पिंपळनेर येथील सत्संग कार्यक्रम आटोपून परत येताना भाविकांचा वाहनाला अपघात, एक जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील म्हसावद येथील रहिवासी, माजी सैनिक तसेच भूमापन विभागात कार्यरत असलेले सर्वेक्षक संजय मच्छिंद्र सोनवणे आपल्या कुटुंबियांसह पिंपळनेर, तालुका साक्री येथे ठाकूरसिंग बाबा यांच्या सत्संगाच्या कार्यक्रमासाठी काल दिनांक 7 फेब्रुवारी रोजी स्वतःच्या अल्टो गाडी क्रमांक MH 39 J 3735 ने गेले होते. सत्संग कार्यक्रम आटोपून घराकडे पहाटे परत येत असताना नवलपूर गावाजवळील सुसरी नदी किनारी पुलावर पहाटे 4 वाजता चालक संजय सोनवणे यास अचानक जागरणामुळे डुलकी आली. त्याचा वाहनावरील ताबा सुटला. अल्टो गाडी डिवायडरला भरधाव वेगात आदळली. ठोस एवढ्या जोराची होती की वाहनात बसलेले कुटुंब, त्यांची मुलगी लक्ष्मी संजय सोनवणे वय 21 वर्ष हिला जबर मार लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. स्वतः संजय मच्छिंद्र सोनवणे वय 54, पत्नी मनीषा संजय सोनवणे वय 50, दुसरी मोठी मुलगी भट्टी संजय सोनवणे वय 24 वर्ष यांना हातापायाला तसेच डोक्याला जबर मुकामार लागल्याने त्यांना तात्काळ नातेवाईकांनी घटनास्थळावरून खाजगी वाहनाने शहादा येथे उपचारासाठी नेले. मुकामार जास्त लागल्याने तसेच रक्तस्राव होत असल्याने तिघ्या जखमींना शहादा येथून प्राथमिक उपचार करून खाजगी रुग्णवाहिकेने धुळे येथील पुढील उपचारासाठी हलविण्यात आले असून मयत लक्ष्मी संजय सोनवणे हिच्यावर म्हसावद येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले असून सदर घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची नोंद शहादा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.